जाऊन ईर्षावाडीच्या लोकांमध्ये जाऊन भेटणारा एकमेव माणूस आहे एकनाथरावजी शिंदे. आम्ही मंत्र्यांनी वेळ मागावी, त्यांनी आम्हाला वेळ द्या द्यावी. आम्ही त्यांना विचारलं, साहेब भेटायचं आहे आज रात्री दोन वाजता या. रात्री चार वाजेपर्यंत आपला पक्षाचा सरकारचा कारभार चालवणारा मी पहिला मुख्यमंत्री पाहिलाय. मलाही पंचवीस वर्ष झाले आमदार होऊन. त्याचं नाव आहे एकनाथराव संभाजीराव शिंदे. मी पानटपरीवाला तर रिक्षावाले. असे छोटे छोटे लोक बाळासाहेबांनी मोठे केले. तुम्ही सांगितलं यांचं. भुजबळ साहेब काय होते? महात्मा फुले सब्जी मंडीवर भाजी विकते, भाजीपाला विकायचे. विजयराज शिंदे कोण होते बुलढाण्याचे? पुंगाणी वाजे गुरव होते. ओ ओ पुंगाणी. चंद्रकांत खैरे काय करायचे? बोरुड बोरुड, टोपली विनाचे टोपली. काय हे असे लोक मोठे केले. हा गुलाबराव नारायणाने काय करायचे? काय करायचे? हा कोंबडी विकायचे. असं आहे. तुम्ही वेगळा अर्थ काढू. हे भगूर म्हणजे कठीण गाव दिसतंय मला. नाही नाही, तसं नाही म्हणत आपण. आपल्या पक्षाचे युतीचे आहेत ते, आपलं लव्ह मॅरेज त्यांच्याशी. असं नाही बोलायचं. हम सब एक है, गांधीजी एक है. सांगायचा अर्थ असा आहे की आपण या भगर नगरपालिकेकरता मी आपल्याला वचन देतो, पाणी पुरवठा योजनेकरता जे राहिलेले पैसे असतील काय असतील काही सांगा. अंडर गटर वॉटर काही लागत असेल आणा प्रस्ताव आणा, गल्ल्याची कमतरता नाही. दोघं व्याही एकत्र येतात, म्हणतात हे पाहुणे तुमच्याकडचे आहे का? ते म्हणतात नाही. तुमच्याकडचे आहे का? म्हणले नाही, मग आपण विचारूया. म्हणजे आपण कुठले? म्हणले मी बँडवाला, कॉमन मॅन. तसा लोकांचा विचार आहे. ज्याचा बँड वाजवायचा त्यांनी लोकांनी ठरवलंय अप्पा. त्यांना तुम्ही एवढे साधे माणसं उभे केलेत, याच्यावरून लक्षात येईल त्यांच्याकडे एकच आहे, पैसा. लोक हुशार आहे. बावीस तारखेला मतदान होतं मागच्या वेळेस, एकवीस तारखेला आमदारकीचं, वीस तारखेला अठराला लय लक्ष्मी फिरली, दारोदार फिरली. उठ बघता काय झोपलाय, उठ मी आली आहे, तुला प्रसन्न होते. बाहेर खाटी टाकून झोपा तुम्ही बी एक तारखेला. हम्म लक्ष्मी येणार, उठ बघता काय झोपलायस, उठ.
पण लोक समजदार आहे. हे बघा ना, तुमच्या समोर गुलाबराव उभा इथं. जसं आता एकेकाची ओळख करून द्यायची तसं मी आता खाली बसायचो. खाली एकोणीसशे पंच्याऐंशी झाली शिवसेना जिंदाबाद म्हणून शिवसैनिक म्हणून खाली बसायचो. आज बाळासाहेबांच्या आशीर्वादामुळं पाणी टपरीवाला माणूस पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि पाच वेळेस आमदार होऊन दहा वर्षापासून तुमच्या समोर मंत्री आहे. पण आम्ही सगळे खडकसाफ लोक आहे, रोडावरचे लोक आहोत. रात्री दोन वाजता गुलाबरावला फोन लावा, नाही उचलला तर नावाचा गुलाबराव पाटील नाही. आम्ही लोकल गाडी आहे, हात दाखवा, गाडी थांबवा. त्यामुळे हे जे लोक आहे हे लोकल लोक आहे. एक आमची बहीण रडत होती, कशाला रडते? समोरच्याला रडवायचं आपल्याला. भगवा झेंडा त्याच्या छातडात घालून या भगवान नगरपालिकेमध्ये दाखवून द्यायचं. आता लढायला लागतील.